बघा, बादलीमध्ये पाणी किती आहे?
20 लिटर.
किती मावते पाणी? 20 लिटर पाणी मावते.
20.
किती लिटर मावते पाणी?
20 लिटर.
20 लिटर पाणी मावते एका बादलीमध्ये. बर, पुढे 3/5 भाग हा कसा आहे तिचा? ती भरलेली आहे. भरली किती भरली?
3 5.
3/5 भरली आहे. पूर्ण भरण्यासाठी किती पाणी लागेल? काय आहे, किती पाणी लागेल? बघा, उत्तर आहे, भरली किती?
20.
भरली किती?
3/5.
3/5 भरलेली आहे. तिची कॅपॅसिटी किती आहे बादलीची? 20 लिटराची आहे. किती लिटरची आहे?
20.
20 लिटर. मग पहा, भरली एवढी, कॅपॅसिटी एवढी आहे, 5 चोक 20.
20.
मग बघा काय शिल्लक राहिलं वर? 3 गुणाकारामध्ये 4 एवढे शिल्लक राहिले. 4 त्रिक 12 लिटर.
12.
किती लिटर?
12.
12 लिटर. म्हणजे टाकी, सॉरी, ती बादली भरलेली आहे म्हणजे किती लिटर भरलेली आहे?
12.
12 लिटर भरलेली आहे. 3/5 लिटर म्हणजे किती लिटर? 12 लिटर.
12.
3/5 लिटर म्हणजे 20 लिटरच्या 12 लिटर भरलेली आहे. मग शिल्लक किती राहिली सांगा बरं टाकी आता. शिल्लक म्हणजे खाली है ना, टाकी खाली किती आहे? खाली 12 लिटर पाणी त्याच्यात भरलेलं आहे, म्हणजे खाली किती आहे? तर 20 वजा 12, हा मग किती होते?
12.
8. किती लिटर खाली आहे त्याच्यात पाणी? आता पाणी भरायचं किती बाकी आहे? 8 लिटरची जागा खाली आहे. किती लिटरची जागा खाली आहे?
8.
8 लिटरची जागा खाली आहे. आता बादली भरलेली आहे, सॉरी, बादली भरलेली आहे 3/5 लिटर, कॅपॅसिटी आहे 20 लिटरची, म्हणजेच भरलेली आहे ती 12 लिटर आणि 20 लिटरची कॅपॅसिटी आहे, 12 लिटर भरलेली आहे, म्हणजे किती लिटर शिल्लक आहे तिच्यात रिकामं? 8 लिटरची जागा शिल्लक आहे. मग पाणी किती लागेल आता पूर्ण भरण्यासाठी? पूर्ण भरण्यासाठी किती पाणी लागेल? 8 लिटर है ना.
8.
मग लिहायचं पूर्ण भरण्यासाठी, पूर्ण भरण्यासाठी किती लागेल पाणी?
8.
8 लिटर पाणी लागेल. किती लागेल?
8.
8 लिटर पाणी लागेल. हे झालं तुमचं उत्तर. किती लिटर आलं पाणी? किती लागणार आहे पाणी? 8 लिटर लागणार आहे.
8 लिटर.
पहा बरं, तुमच्या त्या ह्याच्यामध्ये प्रश्न हा दुसरा आहे, त्याच्यामध्ये ऑप्शन आहे का 8 लिटरचा? हे पहा मित्रांनो, पहा, स्वाध्याय 6.1 मध्ये प्रश्न हा दुसरा आहे आणि त्यामध्ये ऑप्शन हा सी 8 लिटर, त्यामुळे तुमचं उत्तर बरोबर आहे. लिहून घ्या.